आपण बघणार आहोत ओल्या पावट्याचा भात. तर मस्त टेस्टी असा भात तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटीभर पावटा घेतलाय आणि इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. पावटे छान बाजारामध्ये आलेले आहेत, हे सोलून घेतले. तर आता यामध्ये आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. लसूण पाकळ्या घातल्या, सुकं खोबरं घातलंय, आलं, मिरची आणि कोथिंबीर घातली. ह्याचं वाटण करून घ्यायचे आणि पुदिन्याची पानं घालायची थोडीशी असतील तर. आणि हे वाटण वाटल्यानंतर आता आपण पावटा जो घेतला आहे आपण तो जरा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा उग्रपणा जातो आणि टेस्टी असा भात तयार होतो. थोडंसं तेल घालून पावटा चांगला परतून घ्यायचा, त्यावर थोडेसे डाग दिसेपर्यंत पावटा परतून घ्यायचा, म्हणजे टेस्टी भात तयार होतो. पावटा काढून घेतला आपण, त्याच पातेल्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. तर जिरं मोहरी घातली, मिरी घातली, 2-3 लवंगा घातल्यात आणि तमालपत्र घालून घेतले, दालचिनी घालायची आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय. तर हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा थोडासा लाल झाला की यामध्ये घालायचं जो आपण सुक्या खोबऱ्याचं वाटण वाटून घेतले तो घालून घेतले. तर 2 चमचे एवढं साजूक तूप घालून घ्यायचे, तुपामुळे सुद्धा छान टेस्ट येते. आता तूप घातल्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. अर्धा चमचा हळद घालून घेतली, चवीपुरतं तिखट घालायचे. तर इथे लाल तिखट घालून घेतले आपण, हिरवी मिरचीसुद्धा घातली वाटणामध्ये, ते आपल्या आवडीनुसार घालायचं. 1 चमचा गोडा मसाला घालायचा. गोडा मसाल्याने ना मस्त टेस्ट येते भाताला. चवीपुरतं मीठ घालून घेतले. मसाले घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. पावटा घालून घ्यायचा आपण जो परतून घेतलाय तो पावटा आणि मसाले चांगलं परतून घ्यायचं. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत तांदूळ. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे आपण पावट्यामध्ये तांदूळ घालून घेतोय. तांदूळ घातल्यानंतर सुद्धा 5 मिनिट चांगलं परतून घ्यायचं मंद गॅसवर आणि यामध्ये परत घालायचं आपल्याला गरम पाणी. तर मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे बाजूला गरम पाणी आपल्याला. तर आता आपण 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी पावटा घेतलेला आहे. तर 2 वाटी गरम पाणी घालायचे, म्हणजे भातसुद्धा छान मोकळा होतो. तर 1 वाटी घातले बघा आपण गरम पाणी आणि दुसरीसुद्धा आपण वाटी घालून घेतली. ज्या वाटीने तांदूळ आणि पावटा घेतला तेच वाटीने पाणीसुद्धा घालून घेतले. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता आपण हा भात शिजायला ठेवून घेणार आहोत. तर हे बघा 10 मिनिटानंतर भात मस्त शिजलेला आहे आणि पावटासुद्धा मस्त शिजलेला आहे. मोकळा सळसळीत असा भात तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.